आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी एक लाख रुपये आर्थिक मदत देण्याच्या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड आक्रमक. माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या घरावर संभाजी ब्रिगेडनं काढला मोर्चा. पोलिसांनी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात. नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाल्यानं संभाजी ब्रिगेड शेतकऱ्यांच्या मागणीसाठी रस्त्यावर.
शेतकऱ्याच्या सन्मानात देश की ब्रिगेड. काय मागण्या आहेत तुमच्या? का एक लाख रुपये शेतकऱ्याला या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे. प्रचंड अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी नासाडी झाल्या असताना हे सरकार फक्त या ठिकाणी तोंडाला पाच पाणी पासण्याचं काम केलेलं आहे. आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी आहे, हेक्टरी एक लाख रुपये अनुदान दिले पाहिजे असताना आम्ही अशोक चव्हाण यांच्या घरी हे प्रश्न मांडायला जात असताना आम्हाला या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.